नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या म्हणजे शुक्रवारी दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चाळीसगावमध्ये शिवाभाऊ आगोणे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. मित्रांनो, गाडीमध्ये टोटल साठ ते पासष्ट शेळी असणार आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला ज्या ज्या शेळ्या दिसत आहे या संपूर्ण मित्रांनो पक्क्या गाभणे शेळ्या, ज्या तुम्हाला कासी उचकावून दाखवल्या त्यांनी, या संपूर्ण शेळ्या पक्क्या गाभण्या जवळपास तीन तीन महिन्याच्या लागलेल्या शेळ्या तुम्हाला दाखवलेल्या आहे मित्रांनो. तर मित्रांनो टोटल गाडीमध्ये ज्या शेळ्या असणार आहे गाभणं, याच्यापैकी काही शेळ्या मित्रांनो तीन तीन महिन्याच्या गाभण्या आहेत, काही काही शेळ्या दोन दोन महिन्याच्या गाभण्या असतील, तर काही काही मित्रांनो चार महिन्याच्या, तर काही काही तोलावरच्या देखील असतील मित्रांनो. तर सध्या मित्रांनो जे सीझन येतं आहे शेळींचं, हे सीझन संपूर्ण तोलीवरचं आणि लवकर जाणाऱ्या शेळींचं मित्रांनो सीझन येणार आहे. तर त्याचबरोबर काही काही कच्च्या देखील शेळ्या असतील मित्रांनो. आता यांच्या गाडीमध्ये कशा शेळ्या आहे हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. आता ही शेळी दिसते मागची, ती तोलावरची शेळी मित्रांनो, जी आता मागे गेली ती शेळी. त्याच्यानंतर याच्यात काही शेळ्या मित्रांनो, ही बघा ती समोरची देखील तोलावरची दिसते ती शेळी जी दाखवत आहे. आणि ह्या शेळ्या ही बघा, ही पण जवळपास चौथ्या महिन्याची शेळी मित्रांनो. तर ज्या काही शेळ्या तुम्हाला बघायला भेटत आहे संपूर्ण गाभण्या शेळ्या, हे बघा ही देखील तोलावरची जसं तुम्हाला बोललो मी. आता ती थोडी कच्ची होती तिकडे त्यांना त्यांनी तिकडे काढली. तर शेळींचं माप वगैरे बघा मित्रांनो, यांची शेळींची जी क्वालिटी आहे ही क्वालिटी यांची गीर जंगलची क्वालिटी असते मित्रांनो. गीर जंगलच्या शेळ्या आहे मित्रांनो. शेळ्या गाभण ओळखताना त्यांच्या कासीतनं सगळ्यात अगोदर तुम्ही चीक काढा. चीक नसेल तुम्हाला समजत तर मग मायांगावरून देखील तुम्हाला समज समजेल की शेळी ही गाभण आहे का नाही असं. सहजासहज मित्रांनो जी दोन महिन्याची शेळी असते तिच्यात बऱ्याचदा दूध देखील येत असतं, कारण की शेळी लागल्यानंतर तीन महिन्यापर्यंत दूध देत असते. तर मायांगवरनं ओळखा, तुमच्या लक्षात येईल मायांगवरनं की शेळी लागली की नाही लागली असं. आणि जर मित्रांनो एखादी शेळी जर खाली असते तर तिचं मायांग पूर्णपणे चिपाट असतं, कुठल्याही प्रकारचं असं सुजल्यासारखं दिसत नाही. तर त्याच्यावर तुम्हाला एक अंदाजा लागेल. तर शेळींची क्वालिटी वगैरे बघा. शेळ्या घेताना मित्रांनो दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या वेतापर्यंत जरी घेतलं तरी चालतं मित्रांनो, कारण की शेळी ही टोटल चौदा वेतात देत असते मित्रांनो. तर चौदा वेता वेतापर्यंत शेळी असते. बऱ्याचदा आपण शेळींचे दातं पाहत असतो, तर शेळींचे दातं पाहताना देखील मित्रांनो जे काठवाडचे जे भरवाड लोक आहेत हे यांच्या शेळींना दोन दात किंवा चार दातपर्यंत मित्रांनो पहिल्यांदा हिटवरती किंवा बोकड वगैरे लावत नाही, चार दात किंवा दोन दातवरती बोकड सोडत असतात. तेव्हा ती शेळी चार दातमध्ये किंवा सहा दातमध्ये पहिल्या वेतामध्ये ती जनत असते. तर मित्रांनो बऱ्याचदा आपल्या भागामध्ये आपण काय करतो, आदतमध्ये पाठीला बोकड लावल्यानंतर ती दोन दातपर्यंत जणून जाते, हे आपल्याला बघायला भेटलेले आहे. तर तिकडे ते थोडं उशिरा शेळी लावत असतात. तर ह्याच्यावर देखील मित्रांनो ती शेळीचं जे पहिलं जावपामध्ये तुम्हाला शेळी मोठी बघायला भेटते आणि शेळींचं एवढं ग्रोथ वगैरे होत असतं. मित्रांनो शेळी ही मुळात दुधाला जास्त असल्या कारणाने या शेळीचा जो शरीर बांधा आहे तो जास्त बघायला भेटतो, कारण की दूध जास्त असल्या कारणाने पिल्ल्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होऊन ती शेळी मोठी प्रमाणात दिसत असते. जसं की तुम्ही बघू शकता शेळींची क्वालिटी मित्रांनो एकच नंबर बघायला भेटते. संपूर्ण ह्या शेळ्या मित्रांनो उद्या गाडीमध्ये असणार आहे. तर गाडी ही सकाळी सकाळी सात ते आठच्या सुमारास चाळीसगावमध्ये असणार आहे. तारीख लक्षात ठेवा, दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी म्हणजे शुक्रवारी ही गाडी चाळीसगावमध्ये असणार आहे.
तर तुम तुम्हाला जर शेळींच्या किमती वगैरे जाणून घ्यायच्या असतील तर आपल्या चॅनलवरती शिवाभाऊ आगोणे यांचे काही व्हिडिओ असतील, त्याच्यामध्ये तुम्हाला शेळींच्या किमती बघायला भेटतील की त्यांनी काय किमतीला शेळ्या विकल्यात. तसंच मोबाईल नंबर दिलेला आहे की या गाडीतल्या किमती काय किमतीच्या असतील, या शेळ्या काय किमतीच्या असतील, तर तुम्हाला त्यांच्या खरेदीवरनं तुम्ही त्यांना विचारू शकतात की आम्हाला या गाडीमध्ये काय किमतीच्या शेळ्या भेटतील. मग तुम्ही मित्रांनो खरेदी करायला चाळीसगावमध्ये येऊ शकतात. अगोदर त्यांना फोन करा. बाबाभाऊ आगोणे यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. बाबाभाऊ खरेदीसाठी तिकडे गुजरातमध्ये तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा. त्यांना विचारा की बाबाभाऊ या गाडीमध्ये काय किमतीच्या शेळ्या आम्हाला भेटतील, की समजा साठ शेळीमधनं ज्या दहा शेळ्या वरच्या आहेत या आम्हाला काय किमतीने भेटतील, तर तुम्हाला त्याच्यावरनं मित्रांनो ते बाबाभाऊ किमती वगैरे काय असेल ते सांगून देतील. मित्रांनो किंमत ही क्वालिटी पाहून असणार आहे. क शेळी गाभण किती तो तोलावरची आहे का थोडी लेट आहे याच्यावरनं तुम्हाला किंमत समजणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर हाईट, लेंथ आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो वेतावरनं समजेल. दुसऱ्या वेताची असेल, तोलावरची असेल त्याची किंमत तुम्हाला जास्त द्यावी लागेल. जर तुम्ही दहा शेळ्या घेतात तर दहा शेळीमध्ये तुम्हाला थोडी सवलत भेटेल. जर तुम्ही पाच किंवा दोन तीनच घेतात तर त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला किंमत थोडी जास्त द्यावी लागेल, कारण की तुम्ही गाडीमधनं वरच्या शेळ्या काढत असतात, त्याच्यामुळे तुम्हाला किमती तशा मित्रांनो द्याव्या लागतील. एकदा तुम्ही बाबाभाऊ यांना फोन करा, शिवाभाऊ यांना फोन करा, मोबाईल नंबर दोघांचा दिलेला आहे मी. तर गाडी ही उद्याच येणार आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही आज रात्री जरी बसले तरी तुम्ही उद्या चाळीसगावमध्ये येऊ शकतात. तुम्ही कितीही लांबून बसा, तीनशे किलोमीटर, चारशे किलोमीटर किंवा पाचशे किलोमीटरवरनं तरी रात्रभरामध्ये तुम्ही चाळीसगावला येऊन जाशाल. चाळीसगावमध्ये आले तर तुम्ही शिवाभाऊला फोन करा, तुम्हाला घेण्यासाठी ते चाळीसगावमध्ये येऊन जातील. हे बघा शेळींच्या कासी मित्रांनो, सड पारंब्या बघा शेळींच्या एकदम सारख्या नाजूक सड पारंब्या. हे बघा एकदम कमी होताची दुसऱ्या होताची शेळी होती ही जी तुम्हाला दाखवली, बघू शकता तुम्ही. तिच्या शिंगड्यावरनं तिच्या कास तुम्हाला दाखवली त्याच्यावरनं शेळीचा चेहरे भट्टा बघा मित्रांनो, चेहरा भट्टा देखील एकदम नाजूक आहे. मोजून मित्रांनो हे देखील व्यापारी खरेदी करताना दुसऱ्या, तिसऱ्या आणि पहिल्या या तीन वेतामध्ये शेळ्या खरेदी करत असतात. तर घ्यायचं असेल तर कॉल नक्की करा.